चला मित्रांनो, मॅच लगेचच चालू करा. जबरदस्त मॅच, संध्याकाळचं वातावरण मित्रांनो, निसर्गाच्या कुशीत वसलेले हे मैदान, अर्थातच दोऱ्याच्या पाडचं हे भव्य दिव्य क्रीडांगण आपल्याला पाहायला मिळतंय आणि या मैदानावरती चाललेला हा क्रिकेटचा रणसंग्राम. संध्याकाळच्या सत्राकडे आपण वळतोय. ओम साई चषक दोन हजार तेवीस चा हा थरार. पंचांच्या भूमिकेमध्ये पुन्हा एकदा आपण पाहू शकाल सन्माननीय नामदेवजी डोळस सर, त्याचबरोबर विजयजी काळचिडा सरांना आपण पाहू शकाल. ग्रुप ग्रामपंचायत हिवचे सरपंच आहेत, त्याचबरोबर एक जबरदस्त नामवंत क्रिकेटर म्हणून ख्याती प्राप्त असलेलं व्यक्तिमत्व आज पंचांच्या भूमिकेत. हिरवा कंदील, game on. Very first ball of the match. Bat फिरवली मात्र चेंडू सरळ विकेट किपरच्या हातामध्ये डॉट. तीन षटकांची मॅच, पहिला चेंडू डॉट फेकतोय. अतिशय दमदार सुरुवात. वाऱ्याचा पाडा संघ मैदानावरती या अगोदरच्या मॅच मध्ये आपण पाहिला असेल जबरदस्त करिश्मा या खेळा सर्व खेळाडूंचा. योगेश दोरीची तुफान बॅटिंग. यावेळेस गोलंदाज चांगली गोलंदाजी, चांगली गोलंदाजी, एज अँड टेकन. बोट आकाशाकडे, माघारी परतावं लागेल. आल्या पावली तंबूच्या आश्रयाला पहिला हादरा. मित्रांनो, ओम साई स्पोर्ट्स दोराच्या पाडाचे सर्व व्यवस्थापक मित्रमंडळ, व्यवस्थापन समितीचे सर्व सभासद, आपणास विनंती आहे आपण कैलासजी मेंगाळ सर यांच्याशी संपर्क करा. आयोजन कमिटीचे सर्व मेंबर्स संपर्क करा. यावेळेस कॅच पकडलाय, माघारी परतावं लागेल. अजून एक धक्का मिळतोय यावेळेस तानसा टीमला. याच्या रक्तात क्रिकेट आहे मित्रांनो. काय जबरदस्त झेल पकडलाय. निश्चितच आपण पाहत होतो, अर्थातच टीव्ही स्क्रीनवरती आपल्याला पाहायला मिळालं हे चित्र. जबरदस्त झेल, आजच्या दिवसातली कॅच ऑफ the match म्हटलं तरी आणि कॅच ऑफ the day म्हटलं तरी वावगं ठरणार नाही मित्रांनो. जबरदस्त झेल योगेश दोरेन आजचा दिवस भरपूर गाजवलाय.
पहिला धक्का दिला, त्यानंतर हा दुसरा हादरा. गडी दोन बाद होत आहे, धावफलकावर शून्य. अजूनही सुरुवात करायची धावफलकाला श्री गणेशा व्हायचा बाकी आहे आणि दोन गडी तंबूच्या आश्रयाला SR TANSA टीमचे बॅट्समन जतीन आणि प्रवीण या दोन फलंदाजांना इथून मात्र किल्ला लढवावा लागेल. यावेळी सँडीचा हा चेंडू, चेंडू हवेत, झेल टिपण्याची संधी, झेल टिपला जातोय मित्रांनो. हॅट्रिक कंप्लीट केली जाते, माघारी परतावं लागतंय. तिसरा लागोपाठचा दिलेला हा चारशे चाळीसचा झटका. सो मच ही मॅच आपण पाहताय. वाऱ्याचा पाडा संघ मैदानावरती नक्कीच वाऱ्यासारखी कामगिरी करत असताना समोरच्या संघांना उद्ध्वस्त करणारी गोलंदाजी आपण पाहू शकाल. गोलंदाज सँडीच्या माध्यमातून टीपला गेलेला हा तिसरा लागोपाठचा गडी. फेकले चार चेंडू मित्रांनो, चेंडू नाहीत आगीचे निखारे. अजून एकही धाव खर्च नाही, तीन गडी बाद केलेत. यावेळेस हा सुद्धा चेंडू बॉडी लाईन, सिंगल कंप्लीट होईल का हा प्रश्न आहे. यस, सिंगल धाव कंप्लीट केली जाते. लेग बायच्या स्वरूपात आलेली ही एकेरी धाव धावफलकाला जरूर ऍड केली जाईल. मात्र अजूनही पाच चेंडू फेकले मित्रांनो. वैयक्तिक गोलंदाजीमध्ये एकही धाव खर्च न करता टाकलेली ही गोलंदाजी अतिशय कौतुक करावं लागेल. कौतुकास्पद कामगिरी मैदानावरती पार पाडत असताना गोलंदाज सँडी, युवा गोलंदाज, right arm over the wicket, उंची भरपूर आहे, या संपूर्ण उंचीचा फायदा घेत असताना यावेळेस जागेवरनं खेळण्याचा प्रयत्न, कट करायचं होतं मात्र विकेटच्या मागे चेंडूला स्टॉप दिला जातो. डॉट. पहिलं षटक समाप्त झालं, तीन गडी बाद, धावफलकावरती केवळ एकच धाव. संध्याकाळचं सत्र रोमॅन्टिक केलं जात आहे. डीजेच्या माध्यमातून सुंदर संगीत आपल्याला पाहायला मिळत आहे. क्रिकेटसाठी पोषक वातावरण, संध्याकाळचं हे रम्य वातावरण आपण पाहताय. सूर्यदेवता अस्ताला जात असताना चारही बाजूला हिरवीगार वनराई आणि वनराईच्या कुशीमध्ये वसलेलं हे भव्य दिव्य मैदान आपल्याला पाहायला मिळतंय. अर्थातच दोऱ्याच्या गावात पाड दोऱ्याचा पाडा गावची ही शान आपण पाहताय. संध्याकाळ, रम्य संध्याकाळ.
यावेळेस ऑन साइडला खेळलेला फटका मिड विकेटच्या दिशेने ट्रॅव्हल होतोय. फिल्डर सीमारेषेवरनं प्रयत्नांची पराकाष्ठा, सिंगल कंप्लीट, रॉकेट थ्रू. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, पंचांकडे दाद मागितली जाते, तिसऱ्या पंचांकडे मागणी केली जाईल, चेक केलं जाईल मित्रांनो, धावबाद आहे की नाही हे पाहिलं जाईल. जबरदस्त थ्रो येतोय आणि या अनुषंगाने आपण पाहताय या चेंडूवरती काय घडलं हे आपण पाहिलं जाईल. Adivasi Tennis Cricket वाहिनीच्या माध्यमातून ह्या संपूर्ण सोहळा कव्हर केला जातोय. काय जजमेंट पहा मित्रांनो, स्टंपच्या पुढे चेंडू पकडलाय, त्यानंतर यष्ट्यांचा वेध घेतलाय. योगेशला पाहिल्यानंतर मित्रांनो महेंद्रसिंग धोनीच्या कर्तृत्वाची आठवण येईल. फलंदाजाला माघारी परतावं लागेल, लागणार अजून एक धक्का, धावबाद. मित्रांनो आमच्या सोबत समालोचन कक्षामध्ये आपण पाहत असाल प्रकाशजी बलासर, ज्यांच्या सुंदर सुवास्त हस्ताक्षरानं धावफलक सजताना पाहायला मिळतंय. ऑलराऊंडर पर्सनॅलिटी, वय कमी आहे मित्रांनो, या मित्राचं वय कमी आहे मात्र कामगिरी जबरदस्त पाहायला मिळते. आज स्कोररची भूमिका पार पाडतायत. कमी तिथं आम्ही आयोजकांवरती सातत्यानं प्रेम करत राहायचं आणि आयोजकांचं प्रेम मिळवायचं हे सूत्र आम्हा समालोचक मित्रांचं असतं मित्रांनो. आणि योगेश प्रकाश भला हे आमचं एक जबरदस्त उदाहरण तुम्हाला पाहायला मिळेल यावेळेस स्कोररची भूमिका पार पाडत असताना. धन्यवाद सर. जाऊया मैदानावरती. यावेळेस इन स्विंगिंग डिलिव्हरी, जबरदस्त टप्पा, चूक टप्प्यावरती मारा. वाऱ्याचा पाडा संघ जसजशी संध्याकाळ होते मित्रांनो त्यांच्या गावाचा वारा वेगानं व्हायला सुरुवात होतीये. जबरदस्त गोलंदाजी, षटक क्रमांक दुसरं चालू आहे. गोलंदाजी मार्क होती गोलंदाज गणेश, फेकले अद्यापर्यंत तीन चेंडू, खर्च एकही धाव केलेली नव्हती. यावेळेस आपण पाहताय लॉंग ऑफच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल होतोय, सिंगल धाव पूर्ण व्हायला हवी होती, मात्र या ठिकाणी फिल्डर करतोय चुकी, चुकीला माफी नाही, चौकार. Thank you so much. या चेंडूवरती मात्र कमबॅक करतोय. आता मला फिल्डरची गरज नाही, गोलंदाजानं सांगितलं आणि या विघ्नहर्त्यानं उडवली दांडी, दांडी गुल.
दुसरं चालू असताना आपल्याला पाहायला मिळतंय फलंदाजांना मात्र इथून धावांसाठी धावा धाव, धावांचा पडलेला दुष्काळ, हा दुष्काळ कोण संपवेल, धावा कोण बनवेल? यावेळेस ऑन साइडला हवेमध्ये आहे, यावेळेस सुद्धा फिल्डर अचूक जागेवरती, झेल ड्रॉप. आता मात्र जीवनदान मिळतंय. थोडीशी तारांबळ पाहायला मिळाली सीमारेषेवरती झेल टिपत असताना दोन धावा येत आहेत. षटक संपलं, दोन षटकांचा खेळ समाप्त झाला. धावफलकावरती आहेत आठ धावा, गडी पाच बाद. आठ धावा, एट ऑन the board. षटक संपलं, दोन षटकांच्या समाप्तीनंतर आठ धावा. योगेश दोरे गोलंदाजीसाठी ऑलराऊंडर खेळाडू, संघासाठी शेवटचा अंतिम निर्णायक आणि स्वतःसाठीचं वैयक्तिक खात्यातलं हे पहिलं षटक. गोलंदाज गोलंदाजीसाठी होईल तैनात योगेश दोरे. या खेळाडूनं भरपूर इम्प्रेस केलं मित्रांनो, भरपूर चांगला खेळ त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाला. बॅटिंग तुफान केली, गोलंदाजी सुद्धा तुफान करतोय. ऑलराऊंडर पर्सनॅलिटी मैदानावरती. विकेटच्या मागे टिपलेला झेल आपण पाहिला असेल, विकेटच्या मागे महेंद्रसिंग धोनी स्टाईलनं केलेला रनआउट आपण पाहिला असेल. योगेश दोरे कम्प्लीट पॅकेज, त्याच्या समोर आव्हान आहे. समोरून फलंदाज तयार आणि अगदी ओरपी चेंडू समोर आलाय, टप्प्यात टप्प्यात आला, परफेक्ट कार्यक्रम केलाय. चेंडू सीमारेषेच्या बाहेर, हा दमदार स्ट्रोक, षटकार. गोलंदाज ताकदवर आहे, पण समोरून प्रवीण सुद्धा सांगत असताना मित्रांनो मी सुद्धा कच्च्या गुरुचा चेला नाही, ठोकलाय षटकार. त्यानंतर कमबॅक योगेश दोरे. मित्रांनो या नावाला वलय, या नावाला जबरदस्त ताकद आहे, या नावाला मित्रांनो प्रचंड फॅन फॉलोविंग काय याचं उत्तर त्यानं दिलंय. षटकार ठोकल्यानंतर घाबरून हादरून न जाता टाकलेला हा चेंडू डॉट, चांगली कामगिरी पाहायला मिळाली. पहिला चेंडू षटकार, त्यानंतर डॉट. धावफलक पुढे सरकलेला आपल्याला पाहायला मिळेल. चौदा या आकड्यावरती तीन षटकांची मॅच आहे. शेवटचा अंतिम निर्णायक षटक. Yogesh Dore right arm over the wicket प्रवीणसाठी. यावेळेस खोलवर टप्प्याचा फुल लेंथचा चेंडू, यॉर्कर लेंथ सरळ जातो विकेट किपरच्या स्वाधीन, डॉट. पहिल्या षटकारानंतर कमबॅक कसं करायचं हे त्याला माहिती आहे. नक्कीच मैदानावरती कमबॅक करत असताना टाकलेला हा डॉट बॉल, चांगली कामगिरी मैदानात पार पाडतोय. अचूक टप्प्यावरती मारा आता मात्र पाहायला मिळतोय. शेवटचे तीन चेंडू शिल्लक आहेत. प्रवीण भावा, धावा बनवाव्या लागतील.
आणि धावा बनवण्याच्या उद्देशानं ठोकलेला हा मोठा प्रहार. अचूक जागेवरती फिल्डर, गॅप सिलेक्शन आलं नाही आणि या अनुषंगानं झेल टिपला जाईल, माघारी परतावं लागेल. प्रवीणचा खेळ खल्लास. योगेश दोरेनं टिपलेला हा गडी माघारी परतावं लागलं. ज्या प्रवीणवरती आशा होत्या, ज्या प्रवीणवरती आशेचा किरण म्हणून पाहिलं जात होतं, त्या प्रवीणच्या माध्यमातून पहिला अजून एक हादरा मिळतोय. योगेश दोरेला मिळालेलं हे सुयश, फलंदाजाला माघारी परतावं लागलं. आपण पाहत आहे बॅटिंग करत असताना टीम तानसा, दूरवरचा प्रवास करून आलेला हा संघ, त्याचबरोबर वाऱ्याचा पाडा आजूबाजूच्याच गावातील हा परिसरातील संघ आपल्याला पाहायला मिळतोय आणि मैदानावरती आज त्यांनी नक्कीच कामगिरी सुद्धा चांगली पार पाडली आहे. योगेश दोरे गोलंदाजी करत असताना आपण पाहत आहे. शेवटचा अंतिम षटक आणि या शेवटच्या षटकातील चेंडू शिल्लक असतील दोन. या दोन चेंडूंमध्ये किती धावा जमवत आहेत हे आपल्याला पाहायचंय. शेवटचा अंतिम षटक आहे, पाचवा चेंडू येतोय. फलंदाज बॅट फिरवली जाते, मात्र बॅट आणि चेंडूमध्ये संपर्क झाला नाही. डॉट, निर्धाव. स्लोवर वनचा मारा. योगेशला माहिती होतं फलंदाज मोठा प्रहार करण्याच्या तयारीत आहे आणि अशा वेळेला स्लोवर टाकलेला हा चेंडू सरळ विकेट किपरच्या हातामध्ये डॉट. शेवटचा अंतिम चेंडू, धावफलक स्थिरावलेलं, पूर्णविराम लागले चौदा या आकड्यावरती, सहा गडी बाद, चौदा धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. यावेळेस हा सुद्धा आपटी दिलेला आपटी बार, षटक संपलं. तीन षटकांची समाप्ती. धावफलकावरती आहे चौदा धावा. ज्यावेळेस वाऱ्याचा पाडा संघ मैदानात उतरेल, बनवाव्या लागतील अठरा चेंडू, पंधरा धावा विजयासाठी. एस डी जे धन्यवाद, thank you so much. चला मित्रांनो, फिल्डिंग सजवून घ्या. टीम तानसा संघ, एस आर तानसा, आपण फिल्डिंग सजवून घ्यायची आहे आणि वाऱ्याचा पाडा संघ आपण सलामीची जोडी मैदानात पाठवा. सूर्य देवता अस्ताला जाताना पाहायला मिळते. शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये आपण आहोत आणि अजून आपल्याला क्वालिफायरची मॅच सुद्धा संपूर्णरित्या कंप्लीट करायची आहे लक्क प्रकाशामध्ये. आपला हा सह्याद्रीचा परिसर आहे मित्रांनो. आपण जर विचार करत असाल तर साडेपाच वाजता बरोबर अंधार व्हायला सुरुवात होते. सन्माननीय सागरजी शीद, त्याचबरोबर यशवंतजी खंडवी साहेबांना विनंती आहे आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हायचंय. सागरजी शीद साहेब आणि यशवंतजी खंडवी सर, आपणास विनंती आहे आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हायचंय. सर्व लाडक्या आलेल्या मान्यवरांना आणि पाहुण्यांना विनंती आहे आपण सर्वांनी मंचावरती येऊन स्थानापन्न व्हायचंय. स्पर्धा आपली आहे आणि संपूर्ण आलेल्या पाहुण्यांचं, सर्व लाडक्या क्रीडा रसिकांचं, त्याचबरोबर Adivasi Tennis Cricket वाहिनीच्या माध्यमातून आम्हाला जोडले गेलेल्या सर्व लाडक्या व्ह्युअर्स अगदी मनपूर्वक सहर्ष हार्दिक स्वागत आहे. संध्याकाळ आहे मित्रांनो, श्याम संध्या घातलेला घाट सकाळचा दिवस संपूर्ण सकाळपासून गाजवलाय आणि या शेवट अंतिम टप्प्यामध्ये कुठला संघ विजयाची पताका लावेल मित्रांनो हे आपल्याला पाहायचं आहे. शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये पोहोचलेला हा दिवस आणि या शेवटच्या शेवटच्या अंतिम टप्प्याला मित्रांनो सुरुवात होतीये. अठरा चेंडू पंधरा धावांचं आव्हान घेऊन मैदानावरती ए वन जोडी फ्रॉम वाऱ्याचा पाडा. एका बाजूने योगेश दोरे तर दुसऱ्या बाजूने बॅट्समन संतोष ॲज युजल सज्ज होत आहेत. अठरा चेंडू पंधरा धावा रोखण्यासाठी गोलंदाज गोलंदाजी मार्क होती सुनील. तानसा एक्सप्रेस पहिल्या चेंडूवरती आक्रमण चढवलंय. योगेश दोरे इन स्टाईल सुरुवात करतोय. चेंडूला मैदानात थारा नाही, आउट ऑफ the park, चौकार मिळवायचा आहे. लवकर आम्हाला क्वालिफायर खेळायची आहे. या अनुषंगाने सुरुवात केली. वन्स अगेन घुटना टेक, चौकार देख, चेंडू सीमारेषेच्या बाहेर, बॅक टू बॅक दुसरा प्रहार. सलगचे दोन चौकार येत आहेत. दोन चेंडूवरती आठ धावा वसूल करतायत. पंधरा धावांपर्यंत पोहोचायचंय आणि खऱ्या अर्थाने योगेश दोरेनं दिली दमदार सुरुवात. यावेळेस पुन्हा एकदा चेंडू चालला मित्रांनो सीमारेषेच्या बाहेर. ये तो सिर्फ झांकी है दोस्तों, पूरा पिक्चर अभी बाकी है. चौकार धावांपर्यंत पोहोचायचंय आणि लवकर आम्हाला पूर्ण करायचंय. आयोजकांचा वेळ सुद्धा वाचवायचा आहे, आम्हाला आमचा आत्मविश्वास मिळवायचा आहे. योगेश दोरे मैदानावरती ठोकलेले तीन चौकार, बारा धावा धावफलकावरती बिनबाद. त्यानंतर यावेळी स्ट्रेट डाऊन the ground समोरच्या दिशेला खेळलेला फटका, सिंगल कंप्लीट होईल का? येस, कंप्लीट करतायत. सेन्सिबल क्रिकेट. तीन चौकारानंतर ही सिंगल धाव घेत आहेत. तेरा धावा एकंदरीत धावफलकावरती, दोन धावांची आवश्यकता विजयासाठी. शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये आपण आहोत. उंबरमाळी संघाच्या सोबत कोण दोन हात करेल यासाठी उंबरमाळी संघ मित्रांनो वाट पाहतोय. क्वालिफायरच्या मॅच क्वालिफायरच्या मॅच मध्ये आपण कोणाबरोबर खेळणार यासाठी वाट पाहत आहेत. या दरम्यान आपण पाहत आहे गडी माघारी परतेल पहिला धक्का.
खेळता खेळता चेंडू.
धावा धावफलकावरती आहेत मित्रांनो. स्पर्धा आपण पाहताय ओमसाई ओमसाई स्पोर्ट्स दोऱ्याचा पाडा आयोजित ओमसाई चषक दोन हजार तेवीस चा हा रणसंग्राम स्पर्धेचा पहिला दिवस आणि या पहिल्याच दिवशी अगदी मनापासून हृदयाच्या अंतकरणापासून सन्माननीय कैलाजी मेंगाळ सर, त्याचबरोबर विजयजी काळचिरा सर आणि संपूर्ण दोऱ्याच्या पाडा ग्रामस्थांनी आज सेवा करण्याची संधी दिली. या सर्व लाडक्या आयोजन कमिटीचा अगदी हृदयाच्या अंतकरणापासून आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर माझ्यासोबत समालोचन कक्षामधनं आपण हा गोड आवाज ऐकतो या संपूर्ण स्पर्धेसाठी मित्रांनो आपल्या सोबत असेल सन्माननीय आमचे प्रकाशजी भला सर यांचा आवाज आपण ऐकतोय, त्यांचा सुद्धा मनपूर्वक आभार व्यक्त करेल. माझे दोन्ही लाडके पंच सन्माननीय काय नाव नामदेवजी डोळस सर यांचा सुद्धा मनपूर्वक आभार व्यक्त करेल. त्याचबरोबर विजयजी काळचिडा सर यांचं मनपूर्वक आभार. त्याचबरोबर Adivasi Tennis Cricket वाहिनी अर्थातच आमचे दीपकजी पारधी सर ज्यांच्या माध्यमातून हा संपूर्ण सोहळा कव्हर केला जातो. मित्रांनो, क्वालिटी विथ क्लिअरिटी काय असते याचं सूत्र आपण पाहत असाल. जबरदस्त क्वालिटी हा संपूर्ण सोहळा जगभर पाहिला जातोय. Adivasi Tennis Cricket वाहिनीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करेल. जाऊया मैदानावरती, षटक क्रमांक दोन ला होते सुरुवात. जबरदस्त कामगिरी अद्यापर्यंत राहिली आहे योगेश दोरेची. गोलंदाजा कमबॅकची गरज, कमबॅक होईल मित्रांनो, क्रिकेटचा खेळ आहे. सहा चेंडू मध्ये एक धाव काढताना सुद्धा फलंदाजाची झालेली दमछाक आम्ही पाहिली अंतिम सामन्यात. यावेळेस दोन धावांची अजूनही गरज आहे मित्रांनो. सामना सोडायचा नसतो हे सांगत असताना गोलंदाज गोलंदाजी मार्कवरती षटक क्रमांक दोन ची सुरुवात. श्रीकांत, यस, दुसरा सलगचा डॉट येतोय. योगेश दोरेच्या सारख्या दोरेसारख्या फलंदाजाला डॉट टाकताना मात्र इथून जबरदस्त गोलंदाजी करत असताना श्रीकांतनं टाकलेले हे दोन डॉट. जर्सी नंबर दहा आहे मित्रांनो. क्रिकेटचा देव सचिन रमेश तेंडुलकर सरांना आठवा. जर्सी नंबर दहा मध्ये गोलंदाजी करतोय श्रीकांत. यावेळेस डान्सिंग डाऊन the track, पुढे सरसावत खेळण्याचा प्रयत्न, झेल टिपण्याची संधी. मॅच मध्ये ट्विस्ट आहे मित्रांनो, पिक्चर अभी बाकी है दोस्तो. फलंदाजाला माघारी परतावं लागेल. योगेश दोरेचा खेळ मित्रांनो, तुकाराम दादा इंदोळा यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करावा लागेल, ज्यांच्या माध्यमातून आपली सर्वांची मनोरंजनाची सोय केली जाते. त्याचबरोबर आमच्या आवाजाची सातत्याने काळजी घेत आहेत. अगदी हृदयाच्या अंतःकरणापासून त्यांचं सुद्धा मनपूर्वक आभार व्यक्त करेल. आजचा दिवसभर सेवा करण्याची भरपूर संधी मला मिळाली. अगदी हृदयाच्या अंतःकरणापासून आपलं सर्वांचं मनपूर्वक आभार. खेळलेल्या सर्व खेळाडूंचे आभार मानेन. त्याचबरोबर यापुढील होणाऱ्या क्वालिफायर मॅच मधील दोन्ही टीमला मनपूर्वक शुभेच्छा देईल, कारण अजूनही श्याम संध्या गाजवायची आहे.
यावेळेस मात्र फटका सजवलाय, चेंडू चालला सीमारेषेच्या दिशेनं. एक रन कंप्लीट, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि यस, दुसरी धाव सुद्धा यशस्वीरित्या पूर्ण करतायत. विजयी टीम होतीये टीम वाऱ्याचा पाडा. मित्रांनो, हार्दिक हार्दिक अभिनंदन. तानसा टीमचं सुद्धा मनपूर्वक कौतुक करूया. आणि या संध्याकाळच्या सत्रामध्ये मी दोन्ही टीमला निमंत्रित करतो.